टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Hello.
Call is now being recorded.
दादा, मी पुण्यावरून बोलतो आहे.
बर.
हां, तर थोडी एका ठिकाणी जालना साईडला माझी थोडी 5 लाखाला फसवणूक झाली आहे. तर तुम्ही मला प्लीज, मी शोरूमकडून गाडी घेतली होती माझी पहिली एर्टिका आणि नेक्स्ट एर्टिका त्याच्याकडून बुक केली त्याच माणसाकडं, पण त्यांनी त्याच्यामध्ये
बर, काय म्हणून? आवाज येत नाही, आवाज आवाज. हॅलो.
हां, तर तो माणूस जालन्याचा आहे सर. ते 5 लाख रुपये पेमेंट घेतले, तो पेमेंटच देत नाही मला.
काय विषय मला समजून सांगा ना, आवाज आला नाही तुमचा, काय बोललो की.
सर, आता ॲक्च्युली तुम्हाला सांगू का, मी पहिली एक गाडी घेतली होती एर्टिका.
बर.
आता दुसरी एर्टिका मी त्याच्याकडेच बुक केली.
सेकंड.
सेकंड एर्टिका म्हणजे नाही नाही, न्यूच एर्टिका, पण सेकंड गाडी, गाडी नवीनच, पण सेकंड गाडी घ्यायची होती मला.
म्हणजे अच्छा, म्हणजे एर्टिगा लवकर भेटत नाही म्हणून?
हो, राईट सर, राईट.
बर.
तर मी त्याला ते पेमेंट दिलं होतं सर, तर तो त्यांनी मला गाडी पण दिली नाही आणि पेमेंट पण मला देत नाही, मोबाईल स्विच ऑफ ठेवलेत. आणि मी त्याच्या घरी जाऊन आलो, त्याच्या घरच्यांकडे, आई वडिलांकडं. तर आई वडील म्हणतात की आमचा पोरगा घेऊन या आणि आम्ही तुम्हाला त्यांचे काय त्याच्या नावावरती जमीन वगैरे, ती जमीन वगैरे तुम्हाला नावं करून देतो.
पहिली गाडी त्यांच्याकडून घेतलो.
हो, पहिली गाडी त्यांच्याकडून घेतली मी, ती मला टायमाला दिली त्यांनी 20 दिवसामध्ये.
काय काय काय?
पहिली गाडी त्यांच्याकडून घेतली, ती गाडी मला त्यांनी टायमाला दिली.
दुसरी गाडी?
दुसरी गाडी दिलीच नाही आणि पेमेंट बी दिलं नाही, पेमेंट बी रिटर्न देत नाहीत ते आता मला.
पहिली गाडी घेताना किती भरलो तो?
पहिले गाडी घेताना आपण त्यांना 4.5 लाख रुपये भरले होते.
गाडी किती महिन्यांनी भेटली?
गाडी 20 दिवसामध्ये दिली.
20 दिवसामध्ये.
हां, 20 दिवसामध्ये.
कुठल्या शोरूममधून?
संभाजीनगरला पगारिया मोटर्स म्हणून.
अच्छा, बर.
हां.
आणि नाव काय ते समोर व्यक्तीचं?
अमोल अशोक रायमुले म्हणून आहे.
आणि तुमचं?
मग अमोल शांताराम खेडेकर. मी पुण्यामध्ये राहिले सर.
प्रॉपर?
प्रॉपरच वाघोलीमध्ये सर राहिला मी.
प्रॉपर कुठले?
मी प्रॉपर पुरंदर सासवड. सासवडचा आहे सर मी.
पुरंदर सासवड.
हो, पुरंदर सासवडचा आहे मी.
बर.
पण आता सध्या वास्तव्यात मी वाघोलीमध्ये राहिले सध्या आता.
अच्छा.
हो सर. तर सर, ते 5 लाख रुपये अमाऊंट आहे, तो एक 6 महिन्यापासून देतो.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां, आवाज तुमचा आवाज कट होतो बाबा चालत चालत.
आवाज मी सर थोडं.
हॅलो. हॅलो.
हॅलो, हां सर, बोला ना.
हां, बोला.
हां, तर सर, ते 6 महिने, 6-7 महिने झाल्या गोष्टीला.
हां.
पेमेंट देतो देतो म्हणून मी आशा.
हॅलो.
हॅलो. काय तुमच्या मोबाईलचा?
नाही नाही सर, प्रॉब्लेम नाही, इकडे नेटवर्कचा थोडा इश्यू आहे. पाऊस चालू आहे ना सर, वाघोलीमध्ये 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 पाऊस चालू आहे सर.
कुठे कुठे? अहो, आता पाऊस चालू आहे का?
हो सर, पाऊस चालू आहे.
बरं बरं, मला वाटलं की पुण्यामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम म्हणल्यावर.
नाही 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 सर, ॲक्च्युली ना ते पावसामुळं नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला आहे. पाऊस चालू आहे ना सर.
ओके ओके, चालेल, काय हरकत नाही. मला विषय सांगा नेमकं, पहिले 4.5 लाख रुपये दिलो असताना तुम्हाला गाडी टायमावरती 20 दिवसामध्ये भेटले, बरोबर?
हां. हो सर, लगेच दिली मला.
मग त्या माणसाचा तुमचं कॉन्टॅक्ट नंबर कुठून झाला कॉन्टॅक्ट?
सर, माझ्या एका मित्राने त्याच्याकडून गाडी घेतली होती. त्या मित्रांनी मला सांगितलं की बाबा असा असा माणूस आहे, 20 दिवसामध्ये गाडी देतो. मग मी त्याला पहिल्या गाडीला पेमेंट दिलं, तर पहिली गाडी सर त्यांनी मला टायमाला दिली.
बर.
आणि मग मला दुसरी गाडी बुक करायची होती म्हणून मी त्याला कॉल केला, तर मला म्हणला माऊली पहिल्यासारखंच तुम्हाला ही गाडी लवकर देतो म्हणला.
हां.
आणि नंतर त्याची नियत बदलली. त्याची नियत अशी बदलली की तो गाडी पण दिली नाही. कॉल केला तर म्हणला मला समोरच्याने एक जणांनी फसवलं आहे, तुमचे पेमेंट तिकडं अडकले.
बर.
आणि आजच्या डेटला मी त्याच्या गावाला जाऊन आलो जालन्याला, त्याचे आईवडील राहतात.
हां.
तर त्याच्या आईवडील जालन्याला म्हणतात की आमचा पोरगा घेऊन या आणि त्याच्या वाट्याची जेवढी जमीन आहे आम्ही तुम्हाला ती जमीन विकून पैसे मग करून देतो.
मग कुठे आहे मग आता तो?
तो संभाजीनगरला आहे सर, पण त्यांनी मोबाईल स्विच ऑफ केला आहे ना, तो सापडतच नाही आहे.
मग घरी घरी का बरं जाईना तो?
कोणाच्या ते आई त्यात नाही ना, तो फॅमिली घेऊन राहतो ना संभाजी.
मग त्याचे आई वडील असं काय बोलतायत मग?
त्याचे आईवडील म्हणतात की तो नवरा बायको दोघं संभाजीनगरला राहतात आणि तो आमच्या गावाला येत नाही, आणि त्याला तुम्हाला जर पैसे पाहिजे असेल तर त्याला गावाला घेऊन या, त्याच्या वाट्याची आम्ही तुम्हाला जमीन लिहून देतो.
हां हां. मग तो तो मुलगा त्याच्या आई वडिलाकडे का जात नाही?
तो जातच नाही, तो म्हणतो आई वडिलांचं माझं पटत नाही म्हणून.
आई वडिलासोबत पटत नाही.
हो, तर मग तो त्याची फॅमिली घेऊन तिथं राहतो.
बर. बघा, विचार करा, जे आई वडिलांनी जन्म दिले त्याला त्याला त्यांचं त्यांचं कदर करत नाही, तर बघा विचार करा.
हा ना सर,
हम्म?
पण आपण अडकलो ना सर 5 लाखाला, थोडं नाही ना, 5 लाख रुपये अडकलेत आपले.
नाही नाही नाही. तो कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का?
हा सर, त्याचं घर मला माहिती आहे ना गावाचं.
मग संपला विषय ना, मग तुम्ही काय टेन्शन घेताय? चला ना जाऊन पैसे त्याचे तुमचे एक चुटकीमध्ये पैसे काढून देते ना, मोठी गोष्ट काय?
हां, मग सर त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला होता.
माझं तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर कुठून भेटला तुम्हाला?
मी आपल्या ग्रुपवरती घेतला सर, गुगलला.
गुगलवरून का? बरं, ठीक आहे.
हो, तर तुमचे व्हिडिओ मी पाहतो ना, तुमचे व्हिडिओ पाहतो मी, तर ते मी त्यामुळे तुम्हाला पहिला कॉल केला, म्हणलं आता सरांना पहिला कॉल करू.
अच्छा. हां. आता दुसरे 5 लाख रुपये तुम्ही कॅशमध्ये दिला का चेक दिला त्यांना?
नाही सर, मी जीपे केलेलं आहे, गुगल पे, माझ्याकडे ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याचं.
ओके. आणि दुसरी गोष्ट, तो काय बँके काय शोरूममध्ये कामाला आहे का ब्रोकर आहे तो?
ब्रोकर आहे, शोरूममध्ये होता तो, पण शोरूमने त्याला कामावून काढला.
म्हणजे असं लोकांना फसवायचं काम करतो ना, काढला असेल.
हो, त्यामुळे ते शोरूमच्या कानावरती गेला, असं असं करायला लागलाय, त्याच मुवमेंटला शोरूमने त्याला कामावून काढून टाकला.
बर
आणि त्याचा सक्का एक भाऊ आहे, तो जालन्यामध्ये जॉबला आहे.
बर.
तर त्याच्या सख्या भावाला कॉन्टॅक्ट केला तर सक्का भाऊ म्हणतो तुम्ही आणि ते बघून घ्या.
किती दिवस झालं तुम्हाला ही गोष्टी?
सर आता या गोष्टीला 6 महिने झालेत, पण तो म्हणला होता देतो देतो म्हणून आपण थांबलो होतो आशेवरती त्याच्या.
कोण कोण देतो म्हणून?
तो तो जो आता जो ज्यांनी फसवले ना तोच मला आता पेमेंट देतो म्हणून.
त्याचं पूर्ण नाव काय?
अमोल अशोक रायमुले.
अमोल अशोक रायमुले.
हां.
ओके, अमोल अशोक रायमुले. आणि तुमचं?
माझं नाव अमोल शांताराम खेडेकर.
अमोल शांताराम खेडेकर.
हो सर.
ओके. लोक कसं पहिले माहिती आहे का, लोक गोड गोड बोलून पहिले काढून घेतात आणि नंतर ना असे पूर्ण चेहरा दाखवतात हो दादा.
आता सर काय झालं ऐका ना, विषय काय झाले.
आता तुम्ही दुसरी पहिली गाडी कुठं चालू आहे कंपनीला का?
हो आता सर इथं पुण्यामध्ये खर्डेला IT पार्कला चालू आहे.
ओके ओके, छान छान, अशीच प्रगती होऊ दे.
हां सर, ऐका ना सर, मला तुम्हाला भेटायचं, मला मला कुठे भेटावं लागेल तुम्हाला?
मी तुळजापूरून पूर्ण भारतभर काम करतो दादा. रोजचे माझ्याकडे 250-300 कॉल असतात.
हो ना सर.
हां, हा माझं माझं म्हणजे यूट्यूबचा नंबर आहे जो, हा यूट्यूब माझा सोशल मीडियाचा नंबर आहे हा, आणि पर्सनल नंबर दुसरा आहे. टेन्शन नका घेऊ, कुठून तर कुठल्या तरी मार्गाने तुम्हाला नंबर भेटला म्हणा.
हां.
टेन्शन नका घेऊ, पैसे काढून देऊ आपण तुम्हाला.
हो
फक्त एवढंच की तुमच्याकडे काही पुरावा असेल मला पूर्ण टोटली काय करा, एक माझा नंबर घ्या, त्यावरती पूर्ण टोटली मला सगळं पूर्ण डिटेल्स पाठवून द्या तुम्ही.
हा ना सर. चालेल सर, मी मला एका गाडी साईडला घेतो एक मिनटं.
घ्या नंबर
सांगा sir.
7057
7057
7827
7827
99.
99.
हा माझा पर्सनल नंबर आहे, कोणाला देऊ नका. ह्याच्यावरती पूर्ण सगळे डिटेल्स पाठवा, तुमच्याकडे कसं कसं फसवलं आणि त्या व्यक्तीचा फोटो असेल तर फोटो पण पाठवा, त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर, त्या व्यक्तीचं नाव पूर्ण पाठवून द्या.
नाही सर.
आणि तुम्हाला फसवले का असं तुमच्यासारखे भरपूर जणांना फसवले असं?
सर आता ॲक्च्युली एक केसची केस आहे, बीड केसची. बीडचा एक जोडीदार आपलाच आहे, त्याचे 3.5 लाख रुपये आहेत आणि आपले 5,20,000 आहेत, पण मी तुम्हाला 5 सांगितलेत.
5,20,000 आहेत का?
हां, पण मी तुम्हाला आपलं एक राऊंड फिगर अमाऊंट सांगितलं तुम्हाला 5 लाख रुपये मी.
Okay okay. मग तुम्ही जे गाडी घेता तुम्ही असं कसं तुम्ही असं तुम्ही डायरेक्ट भरममध्ये पडून देता हो?
हां. नाही सर, काय होतं आहे, शोरूमला गेलं ना सर, तर शोरूमचं काय होतं आहे, 16-17 महिन्याची वेटिंग राहते ना
नाही नाही, असतात तिथेच लिंक लावायचं, शोरूम मध्येच माणसं असतात, असल्या भडव्यांना डायरेक्ट द्यायचं नाही.
सर. काय झालं, हा शोरूमलाच कामाला होता सर, पण हे प्रकरण बाहेर आले ना त्याच मुवमेंटला याला शोरूमने कामाला काढला, असा विषय झाला सर. आणि ऐका ना सर, दुसरी गोष्ट, मी तुम्हाला पर्सनल नंबरला बोलू का ह्याच नंबरला बोलू?
नाही नाही, बोला एक मिनिट, ऐकून घ्या, ह्या गोष्टीवर बोला, मी दुसऱ्या गोष्टी नंबरवर फोन करतो म्हणे. आता तुम्ही IT पार्कला गाडी लावलेली आहे तुम्ही?
बरं. हो सर.
तुम्ही स्वतः गाडी चालवता का?
हो सर, मी स्वतः चालवतो.
पॅकेज किती महिन्याला?
सर मला पॅकेज बघा तुम्हाला जातो एक 90-95 हजार रुपये धंदा होतो माझा महिन्याला.
महिन्याला किती?
90 ते 95 हजार रुपये.
90 ते 95. आणि डिझेल बिझेल आपलं कंपनीचा?
हां. नाही सर, आपलं असतं ते.
आपलंच.
हो.
आणि ड्रायव्हर वगैरे आपलंच?
हां, ड्रायव्हर आपला. आणि जर मग दुसऱ्याला ड्रायव्हर ठेवायचा असेल तर 20,000 रुपये ड्रायव्हरला सॅलरी आहे.
हो.
त्यामध्ये प्लस गाडीचा हप्ता.
गाडीचा EMI, CNG आणि मेंटेनन्स काय नवीन गाडी असल्यामुळे मेंटेनन्स जात नाही.
Right right.
हां.
म्हणजे महिन्याला पडतो म्हणा एक 50,000 रुपये शिल्लक पडतात.
हो, 40-45 तर बेनिफिट राहतो 100%.
म्हणजे घरचा ड्रायव्हर असल्यामुळे 50,000 शिल्लक पडतात.
हो, घरचा ड्रायव्हर असल्यामुळं.
अच्छा, दुसरी गाडी घेऊन आता कुठं लावणार होता तुम्ही?
सर त्याच कंपनीला अटॅच करायची होती ना आपल्याला. हो, तिथंच लावायची होती. आपले एक पाहुणा आहे, त्या पाहुण्याला ड्रायव्हर ठेवायचा होता गाडीवर. असा वेळ झाला.
पाहुण्यालाच लावणार होतो का?
हां, त्यालाच मी म्हणलं आपला घरचा माणूस हे राहील म्हणलं, दोघं जण करू संगत गाडी मिळून.
आणि त्यामध्ये दुसरं झालं.
हां.
होतच ते काय तर माणूस आशानं करतो.
हा ना सर,
हां, पण असे भडवेत नसतात ना लोकांना. बघा, त्यांच्या घरच्या लोकांची त्यांना कदर नाही.
तेच झाले सर.
येडं म्हणायचं, त्यांच्या घरच्या लोकांना त्यांना कदर नाही, स्वतःच्या घरच्या लोकांना आई वडिलांची कदर नाही, तर दुसऱ्या लोकांची काय कदर करेल? त्याचा भाऊ काय म्हणला?
त्याचा भाऊ मला म्हणतोय की आमच्या वाटेला जमीन, त्याच्या वाटेला जमीन नाही आहे, पण आम्ही ना ते देतो म्हणतो जमीन तुम्हाला, पण त्याला समोर घेऊन या म्हणतो.
तुम्ही काय केलं असेल पैसे तुमचे?
तो म्हणतोय सर मला कोणीतरी फसवलं म्हणतो, पण त्याला फसवलेलं नाही सर, त्यांनी ते 100% पैसे जंगली रमीमध्ये उधळलेले दिसतात.
अरे रे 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 रे, ते जंगली रम्मीच्या नादीला जाऊन भरपूर लोकांचं नुकसान होत आहे.
हां. हो सर, हो.
जंगली रम्मी, जंगली रम्मी पे आ जाओ ना महाराज.
हां, ते महाराजांनाच झाला सगळ्याच येऊन.
महाराज झाले तिथं.
हो ना सर.
काय अवघड आहे. त्याचा भाऊ काय काम करतो?
त्याचा भाऊ जालन्यामध्ये एक सुपर मार्केट आहे, मोठं मॉल आहे, त्या मॉलमध्ये जॉबला आहे. हां.
बर.
त्याचा भाऊ बोलतो आपल्या संग, काय त्याचा विषय नाही. त्याच्या आईचा नंबर आहे, त्याच्या भावाचा नंबर आहे, त्याच्या भाऊजींचा नंबर आहे,
हा.
म्हणजे त्याच्या ऑल फॅमिलीचे नंबर, त्याच्या ऑल फॅमिलीचे नंबर आपल्याकडे आहेत.
दोघं भाऊ आहेत का?
हां,
ओके ओके.
म्हणजे त्याच्या ऑल फॅमिलीचे नंबर आपल्याकडे आहेत.
बर बर, ठीक आहे.
आणि त्याच्या गावाकडे जाऊन आलोय मी स्वतः.
बर
हां, त्याच्या गावाला जाऊन आलो, शेती बीती बघितली त्याची. म्हणजे त्यांच्या घरचे म्हणले की आम्ही तुमचे पैसे बुडवणार नाही, पण आमचा पोरगा समोर घेऊन या, आम्ही तुम्हाला पैसे देतो.
बर बर. ऐकून घ्या, जे आहे ते लवकर लवकर गडबडमध्ये गरम मॅटरमध्ये पैसे काढून घ्या, नाही तर बात गई बारात गई असं गोष्ट होऊन जाईल.
नाही म्हणून तुम्ही सर तुम्हाला कॉल केलाय ना.
चालेल चालेल, काढू आपण, नका टेन्शन घेऊ. आणि दुसरी गोष्ट आता काय करा माहिती आहे का, आपण तिकडे जाऊ.
हां.
मी तुळजापूरून मला तिकडे यावं लागेल, तुम्हाला तिकडे यावं लागेल. डायरेक्ट तुळजापूरला येतो का तुम्ही तिकडे जायचं आपलं?
मग ना आपण काम करू सर, मी तुम्हाला जो तुळजापूरला घेतो तुम्हाला, मग तसं आपण त्या मार्गे जाऊ.
नाही नाही, काय करा तुम्ही, मी माझी गाडी इकडे येतो, इकडून येतो, तुम्ही तिकडून या.
हां. बरं.
असं करू.
चालेल सर.
माझे सोबत कसं माहिती आहे का, माझी सोबत पोरं असतात, माझी गाडी असते, टाय ग्रुपचं नाव असतं गाडीवरती.
बरोबर आहे. आपलं छाप पडते त्याच्यावरती आपली, बरोबर.
हां, छाप पडते म्हणजे अर्धा अर्धा तिथूच मरून जातो तो.
हो, राईट राईट राईट.
हां, जो काम असतो आपल्या गाडीशिवाय काम करत नाही आपण, लक्षात हां, अर्धा तिथंच मरून जाईल तो.
नाही नाही, बरोबर ना सर, बरोबर सर. हो हो हो, नाव बघूनच.
नाव बघूनच ते व्यक्ती तिथं अर्धा अर्धा जिरून जाईल त्याची.
हो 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 हो.
आपलं ग्रुपच्या गाडीचे नाव मी काम दुसरं काम कुठलंच करू शकत नाही.
नाही, बरोबर ना सर.